सुद्धा तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही तर हे काम करा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होईल. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि हो, आमचा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात ते कमेंटमध्ये नक्की नोंदवायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवरती टच करून व्हॉट्सअप ग्रुपवरती नेहमी अपडेट राहण्यासाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती सर्वात आधी त्या ग्रुपवरती भेटून जाते. त्या ग्रुपला जॉईन व्हायला विसरायचं नाही आहे. तर लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता का जमा झाला नाही आहे आणि कधी जमा होणार? एकतीस तारखेला तर डिसेंब एकतीस डिसेंबरला तर त्याचं वितरण सुरू केले होते, तरीसुद्धा बऱ्याच लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा भेटलेला नाही आहे. त्याचं कारण काय असू शकतं? के वाय सीसुद्धा केली तरीसुद्धा पैसे जमा झाले नाही. अनेक प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालेले आहेत, तर काळजी करू नका, आपण तुम्हाला सर्व प्रश्नाची उत्तरं देणार आहोत. त्याआधी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला का जमा झाला नाही? एकतीस डिसेंबरला तर आमच्या शेजारी पाजारी सर्व महिलांना आला आणि आम्हाला नाही आला, असे अनेक प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनात निर्माण होतात. तर त्या प्रश्नाचं एकच उत्तर आहे, ते म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जो निधी सोडण्याचा जी तारीख होती एकतीस डिसेंबर होती, त्यानंतर जो निधी वितरण केला सुद्धा नाही शासनाने. म्हणजे काय झालं, काहीतरी तांत्रिक बिघाड झाला, डी बी टीमध्ये काहीतरी प्र सर्व्हरमध्ये प्रॉब्लेम आला, त्यामुळे काहीतरी अडचण आल्यामुळं काय केलं शासनाने त्वरित लगेच वितरण थांबविले. मग काय झालं, जेवढ्या लाडक्या बहिणींना वितरण गेले त्यांनाच पैसे आले आणि ज्या लाडक्या बहिणी अडकल्या ते अडकल्याच. आज आहे पाच तारीख पार जवळपास, ओके, तरीसुद्धा आणि कोणाच्याच खात्यावरती एकतीस डिसेंबरच्या नंतर एकही रुपया जमा झाला नाही. म्हणून आता लाडक्या बहिणींना चिंता वाटू लागली की आता करायचं काय, आम्ही तर के वाय सी केली, आम्ही पात्र आहोत, तरीसुद्धा आम्हाला पैसे जमा झाले नाहीत, नेमकं काय झालं, आम्हाला शासनाने तर अपात्र तर नाही केलं, तर मग आता काय करायचं? आता बऱ्याच लाडक्या बहिणीला वाटू लागलं की आता हे शासन आपल्याला अपात्र करेल. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा आणि अपात्रचा काही संबंध नाही. एक महत्त्वाचं म्हणजे काय, लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा सरसकट वाटप करणार होता, कारण की जो निधी काढला होता, ज्या लाडक्या बहिणीने के वाय सी केली किंवा नसेल, सर्वांना सरसकट निधी काढलेला होता, त्यामुळे टेन्शन घ्यायचं काही गरज नाही आहे, सर्वांना पैसे सरसकट येणार होते. परंतु ही तांत्रिक अडचण आल्यामुळे लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा जमा झाला नाही आहे.
तर आता वितरण कधी सुरू होईल? तर आज सोमवारपासून वितरण सुरू होईल, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आजपासून लाडकी बहीण योजनेचा ज्या लाडक्या बहिणी या योजनेसाठी हप्ता ज्यांना भेटला नाही त्यांना आजपासून वितरण सुरू करण्यात येईल. तसे काही अपडेट चेंजेस झाली तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आपण सगळ्यांना ती माहिती देत असतो. त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. आणि काही अनेक प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवायचं आहे. तुम्हाला ऑक्टोबरचा जर हप्ता आला असेल तर शंभर टक्के तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता येणार आहे. ज्यांना ऑक्टोबरचा नाही आला त्यांना नोव्हेंबरचा हप्ता येण्याची शक्यता कमी आहे, कारण की के वाय सी जरी केली असेल तरी के वाय सीची अजून पडताळणी केलेली नाही. त्यामुळे हे लक्षात घ्यायचे तुम्ही की नोव्हेंबरचा हप्ता जे त्यांनाच येणार ज्यांना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता वितरित झाला होता. ओके, त्यामुळे ज्यांनी के वाय सी केली असेल त्यांना तर पैसे येणार, किंवा नसेल केली तरीसुद्धा येणार होते. बऱ्याच अशा लाडक्या बहिणींना के वाय सी केली नसेल नव्हती तरीसुद्धा पैसे जमा झालेत. ओके, त्यामुळे के वाय सीचा आणि या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचा काही संबंध नाही. ओके, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लवकरात लवकर सर्वांना वितरित होईल, टेन्शन घ्यायचं नाही. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासाठी आम्ही महत्त्वाच्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती घेऊन येत असतो. या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तसेच डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी भेटणार याचा न लवकरच व्हिडिओ आपण घेऊन येणार आहेत, त्यामुळे ह्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.